पंढरपूर भाजप तालुका अध्यक्षपदी प्रशांत परिचारक यांचे विश्वासू सुभाषजी मस्के सर यांची वर्णी, जोरदार घोषणेबाजी. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर आता आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीचं वेध भाजपाला लागले आहेत. त्यामुळे आता प्रदेशाध्यक्षपदासोबत शहराध्यक्ष तथा तालुका अध्यक्षपद बदलण्याची तयारी सुद्धा भाजपमध्ये सुरू झाली आहे. तालुका अध्यक्ष या पदासाठी अनेक जण इच्छुक असून यंदा भाजप ओबीसी नेत्यांवर पंढरपूर भाजप तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवू शकते अशी चर्चा वरिष्ठ पातळीवर सुरू असल्याची माहिती समोर आली होती. आणि त्यातच आज पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे विश्वासू सुभाषजी मस्के सर यांची पंढरपूर भाजप तालुका अध्यक्षपदी निवड जाहीर करण्यात आली आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी तालुक्यातील पायाभरणी भक्कम असली पाहिजे या हेतूनं ही निवड केल्याचं बोललं जात आहे. सुभाषजी मस्के सर हे स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या विचारांचा वारसा घेऊन मागील वीस ते पंचवीस वर्षापासून परिचारक कुटुंबाशी एकनिष्ठ आणि खांद्याला खांदा लावून सामाजिक व राजकीय काम करत आहेत. अल्पावधीतच त्यांनी सर्व समाजामध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण केलंय. त्यामुळे यांचा परिपूर्ण फायदा भाजप पक्षाला तालुका अंतर्गत होऊ शकतो असं बोललं जातंय. या निवडीचं पत्र युवक नेते प्रणव परिचारक यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून कृषी उत्पन्न बाजार समिती इथं देण्यात आले. यावेळी सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका भाजपमय केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशी ग्वाही सुभाषजी मस्के सर यांनी दिली आहे. यावेळी पंढरपूर शहरातील महापुरुषांना अभिवादन करत छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जय जिजाऊ जय शिवरायचा घोषणा देखील देण्यात आल्या. यावेळी बहुसंख्येनं भाजप पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.